बातमी आहे लाडका भाऊ योजनेच्या संदर्भातली. लाडकी बहीण योजनेनंतर मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ ही योजना जाहीर केलेली आहे. बारावी पास तरुणांना दरमहा सहा हजार रुपये मिळणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण या योजनेनंतर विद्यार्थ्यांसाठी खास योजनेची घोषणा केलेली आहे. या योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये, पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये दरमहा स्टायपंड देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूरमध्ये आले होते, तेव्हा त्यांनी ही घोषणा केली.
आणि शैलाच्या खाणी.
आपण काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झाला आहे त्याला सहा हजार, डिप्लोमा झाला आहे त्याला आठ हजार, डिग्री झाला आहे त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथं नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे.
या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्या समोर आपल्यासोबत शिवसेना उबाठा गटाचे नेते सचिन अहिर जोडले गेलेले आहेत. सचिनजी, तुमची पहिली प्रतिक्रिया काय? कारण की वारंवार उद्धवजींनी या घोषणेची मागणी केलेली होती, लाडकी बहीण योजनेनंतर लाडका भाऊ योजना आणा ही मागणी उद्धवजींनी केलेली होती. सचिनजी, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? शिवसेनेचे नेते सचिन अहिर आपल्यासोबत जोडले गेलेले होते, मात्र काही तांत्रिक कारणांमुळे त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. तर राज्यातल्या तरुणांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी भा लाडका भाऊ योजना जाहीर केलेली आहे. डिप्लोमा केलेल्या तरुणांना आठ हजार रुपये मिळणार आहेत. आपण पुन्हा एकदा जातोय शिवसेना उबाठा गटाचे नेते सचिन अहिर यांच्याकडे. सचिनजी, पहिली प्रतिक्रिया तुमची काय? कारण की वारंवार अधिवेशनामध्ये उद्धवजींनी हीच मागणी केलेली होती की लाडकी बहीण योजना जशी आणले तशी लाडक्या भावासाठी सुद्धा योजना आणा.
हो, नक्कीच ही मागणी आम्ही केली होती, पण भाऊची व्याख्या मला वाटते फार सोय सोयानुसार ते विसरलेले आहेत. भावाची व्याख्या म्हणजे विशेषतः जो सर्वात तरुण बेरोजगार जो आहे तोही एक आहे, हा झाला एक भाग.
जो शेतकरी, कष्टकरी आणि विशेषतः कामगार वर्ग ह्याहीसाठी त्याची उपयोजना त्यांनी त्या योजनेच्या अंतर्भूत करण्याचे गरजेचे होतं. आता ही जी घोषणा केली ही घोषणा कुठची आहे? स्किल इंडियाच्या नावाखाली जे लोकांना अप्रेंटिस मिळतात किंवा त्यांना जे शिकाऊ करण्यासाठी जे सहा महिन्याची एक एक वर्षाची फिक्स टर्म ज्याला आपण म्हणतो त्याचे पैसे शासन भरणार आहे. म्हणजे त्याच्यात फार काय मोठा रॉकेट सायन्स नाही आहे. केंद्र सरकारने राज्य सरकारची जी योजना आहे त्याचा अंतर्भूत करण्याचं काम केलेलं आहे. आणि एक गोष्ट त्यांनी नक्की केलेली आहे की ह्याच्यामध्ये फक्त स्किल आम्ही तयार करू पण रोजगार काय देणार देणार नाही, ही भूमिका ह्याच्यातून सुस्पष्ट होते. म्हणजे फक्त पाच हजार सहा हजार रुपयाची पैशाचे लालच दाखवून तरुणांना बेरोजगारच ठेवायचा हा डाव आहे का, हाही प्रश्न निर्माण होतो. आणि आम्ही जी भाऊची व्याख्या जी केली होती त्यामध्ये सरसकट सर्व शेतकरी आहेत ज्यांना ही याची गरज आहे किंवा जे लाभार्थी होऊ शकतात, जे मोठ्या प्रमाणावरती अशिक्षित आहेत पण बेरोजगार आहेत, त्यांना कुठेही रोजगाराची संधी नाही आहे. मग मरेगासारख्या योजना असेल त्या योजनेमध्ये पण देखील ते कष्ट करतायत. अशांसाठी योजना आणि विशेषतः कामगार वर्गांसाठी योजना ज्यामध्ये
खरंय सचिनजी, म्हणजे तुमचा मुद्दा पटलेला आहे की लाडका भाऊ योजना जरी आणली असली तरीही त्याची व्याख्या आणि व्याप्ती या संदर्भात चर्चा करण्याची आवश्यकता आहे. सचिनजी, मात्र तुम्ही जे मुद्दे उपस्थित करतायत त्याच्यावरती अजित पवारांनी सभागृहात उत्तर दिलेलं होतं. शेतकऱ्यांसाठी आमच्या योजना आहेत, युवा वर्गांसाठी योजना आहेत, त्यामुळे नवीन योजना आणण्याची काही गरज नाही असं अजित पवार म्हणालेले होते. यावर तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, यातूनच ते स्पष्ट दिसत आहेत ना की त्या कष्टकरी शेतकरी असेल किंवा कामगारांसाठी योजना आहेत ते कुठे कार्यरत नाही आहेत आणि त्याचा नुकसान त्यांना लोकसभेमध्ये निवडणुकीला झालेलं आहे. का मग तो वर्ग नाराज का का नाही ते खुश आहे, का नाही तो वर्ग या योजनेचा लाभ घेतोय आणि त्यातून सरकारचं अभिनंदन किंवा आभार मानतोय, हे सुस्पष्ट दिसत आहेत. आणि म्हणून प्रचंड जी वाढणारी जी नाराजगी जी शेतकऱ्यांमध्ये आणि विशेषतः बंद झालेल्या कारखान्या त्यामध्ये जे कामगार आजही दोन दोन तीन तीन वर्ष पगार मिळत नाही, बेरोजगार होत आहेत, ह्यांनी जायचं कोणाकडे? म्हणजे मुळात कारखाने नवीन येत नाही, आहे ते कारखाने बंद होत आहेत आणि त्यातून मग पुढे जे नवीन होऊन जे लोक पुढे येताना दिसत आहेत त्या लोकांना फक्त स्किलच्या नावाखाली तुम्ही पैसे देताय पण त्यांना रोजगारची संधी उपलब्ध करून दिली जातच नाही ना.
अगदी खरंय
मूलभूत हाच कळीचा मुद्दा आहे की तरुणांना फक्त पैसेचे देऊन ते किती दिवस टिकणार आहेत नाही. म्हणून मी आम्ही मागणी केली होती की लाडकी बहीण आणि आता हे जे लाडकी भाऊ भावाची जी योजना केली, द्या ना बारा बारा महिन्याचे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये द्या पोस्ट डेटेड चेक, ते देणार नाही. चार सहा महिन्यानंतर ही योजना राहील की नाही राहील हे आचारसंहिता लागल्यानंतर कोण जबाबदारी घेणार आहे त्या योजनेचा?
खरंय सचिनजी, तुमचा मुद्दा आलेला आहे लक्षात.
तर ह्याच्यामध्ये कायद्यामध्ये अंतर्भूत.
त्यामुळे राज राज्य सरकारनं योजना जरी आणलेली आहे तरीही ती खरोखरच किती अस्तित्वात उतरणार आहे यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. सचिन भाऊ, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी आणि न्यूज एटीन लोकमत सोबत केलेल्या या बातचीतीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्र्यांच्या योजनेचं स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी वकिलांना स्टायपंड सुरू करून मुलांना कायमस्वरूपी नोकऱ्या कशा मिळतील याकडे लक्ष देण्याची मागणी केलेली आहे. तसंच तरुणांच्या मेरिटवर त्यांना नोकरी देण्याची सुविधा करावी असा सल्लाही त्यांनी सरकारला दिला आहे.
स्वागत आहे, पण त्याचबरोबर स्टायपंड देणार तो वकिलांची पण मागणी आहे, तर वकिलांना पण तो स्टायपंड सुरू करा ही माझी मागणी आहे. वकिलांची स्टायपंडची मागणी आहे. तुम्ही म्हणताय ती स्टायपंड देतायत ह्याचा मला आनंद आहे, मी त्याचं स्वागत करते, पण स्टायपंड बरोबर महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट राहून यांना परमनंट नोकऱ्या कशा मिळतील याच्यातही थोडंसं लक्ष घातलं तर त्या मुलांना जास्त निधी, स्टायपंड किती दौड दिन पाच दहा हजार पंधरा वीस हजार पंचवीस हजार रुपये देतील. ही मुलं इतकी शिकलेली आहेत की त्यांना लाखात नोकऱ्या मिळतील, तर स्टायपंड जरूर द्यावा, दहा वीस पंचवीस हजार जो काय सरकारच्या मनात असेल तो जरूर मी त्याचं स्वागत करते, सरकारचे जाहीर आभार मानते, पण त्याच्याबरोबर त्यांच्या मेरिटवरची लाखो रुपयाची नोकरीही त्यांना मिळावी एवढी विनम्र विनंती सरकारला.
दरम्यान लाडका भाऊ ही योजना जुनीच असून त्यांनी फक्त योजनेचं नाव बदललं असल्याची टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलेली आहे.
मला असं वाटतं ही फक्त घोषणा आहे. ही योजना एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून महाराष्ट्रात चालू आहे. तिचं नाव त्यांनी बदललं. ही योजना उद्योग विभाग आणि कौशल्य कौशल्य विकास विभाग यांच्या माध्यमातून होत असते. जे मुलं शिकलेले आणि ज्या कंपन्यांना त्यांची गरज आहे ते सहा महिन्यासाठी बोलवत असतात आणि त्यांना त्याचं मानधन देत असतात. यांनी एवढंच केलं की डायरेक्ट कंपन्यांना मानधन देत होते, आता जे विद्यार्थी त्याच्यात लागतील त्यांना मानधन देणार आहे. ही योजना कोणतीही योजना नाही, ही खोटी घोषणा आहे. मी दाव्यासहित मुख्यमंत्र्यांनी चॅलेंज आहे माझं की आमोर समोर येऊन याचं सांगावं की योजना कशी आहे, मी सांगतो कशी आहे.
पराभवाच्या भीतीनं राज्य सरकार दररोज नवनवीन योजनांच्या जाहीर करण्याचा सपाटा सुरू केला असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केला.
सरकार पराभवाच्या भीतीनं घाबरून रोज नवीन नवनवीन योजनांचा सपाटा सुरू केला आहे. गेली दहा वर्ष सरकारने खुर्ची उभवताना आणि तिजोरी लुटताना लाडकी बहीण लाडका भाऊ यांना आठवलं नाही. राज्यातील बेरोजगारीचं संकट मोठं असताना त्या संकटावर मात करण्यासाठी काही यांची भूमिका किंवा उपाययोजना नव्हत्या. ज्या वेळेस दहा वर्षापूर्वी पंचवीस हजार रुपयाची नोकरी तरुणांना मिळत होती, रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध करू शकले असते, आज मात्र सहा हजार रुपये देऊन बेरोजगाराची क्रूर थट्टा, घोर फसवणूक करण्याचं पाप या सरकारने सुरू केलेलं आहे.
ट्रेनी I S अधिकारी पूजा खेडकरनं अपंगत्वाच्या दाखल्यासाठी केलेल्या अर्जात खोटी माहिती दिल्याचा आरोप केला जातोय. आरटीआय कार्यकर्ते विजय कुमार यांनी हा आरोप केलाय. वायसीएम रुग्णालयात दाखल्यासाठी पूजा खेडकरनं खोटी माहिती सादर केली होती. याआधी अपंगत्वाचं प्रमाणपत्र नसल्याची माहिती दिली होती, तर नंतर प्रत्यक्ष नगरच्या रुग्णालयातून मिळालेलं प्रमाणपत्र युपीएससीसाठी सादर केलेलं होतं.
Yes, rolling. वर पकड ना. अ, सर, पूजा खेडकर आणि कुटुंबियांचा आणखीन एक गडबड घोटाळा गैरप्रकार पुढे आलेला आहे. अ, दिव्यांग किंवा अपंग प्रमाणपत्रासंदर्भातील हा गैरप्रकार आहे. काय समोर आलेले, काय माहिती आहे?
त्यांनी जे पिंपरी चिंचवडमधून दिव्यांग सर्टिफिकेट त्यांनी जे पिंपरी चिंचवडमधून दिव्यांग सर्टिफिकेट मिळवलंय ते दिव्यांग सर्टिफिकेटवर त्यांनी सहज सहज लिहून दिलेलं आहे की माझं या आधीचं दिव्यांग सर्टिफिकेट माझ्याकडे नाहीये. याआधी त्या सांगत होत्या की माझ्याकडे नगरचे दोन सर्टिफिकेट आहेत, त्याच्या आधारे मी परीक्षा दिली वगैरे वगैरे. याच्यातलं जे दिव्यांग सर्टिफिकेट मिळतं त्याचा एक विशिष्ट क्रमांक असतो ज्याला यू डी I D म्हणतात. तो आयुष्यात एकाला एकदाच मिळतो, नंतर तुमचं दिव्यांगपणा कमी झाला वाढला तर त्याच्यामध्ये बदल केला जाऊ शकतो. यांनी आधी ते सर्टिफिकेट मिळवलं असं म्हणायच्या, त्याच्या आधारे त्यांनी युपीएससीची परीक्षा पण दिली आणि नंतर मात्र पिंपरी चिंचवडला त्यांनी सर्टिफिकेट सर्टिफिकेट मागताना आपल्याकडे असं दिव्यांग प्रमाणपत्र नाही असं म्हणलेलं आहे. याचाच अर्थ युपीएससीची कुठेतरी फसवणूक झालेली आहे, कारण तिथे त्यांना एम डी जी मल्टिपल डिसेबिलिटीचा बेनिफिट मिळालं आणि त्यांची रँक वर गेली आणि त्या I A S झाल्या. त्याच्यामुळे या सगळ्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी तेवीसला औंध आणि पिंपरी चिंचवड दोन्हीकडे अर्ज केला. औंधचा रिजेक्ट झाला कारण तिकडचा मिळालाय म्हणून, परंतु त्यांना चोवीस तासात हे डिसेबिलिटी सर्टिफिकेट मिळालेलं आहे. ते कसं मिळालं याचीही चौकशी झाली पाहिजे. आता त्यांनी परत असंही म्हटलेलं आहे की हे जे मला दिव्यांगपणा आलेला आहे तो अपघातामुळे आलेला आहे. आता तो अपघात कधी कुठे कसा झाला याच हे सगळे प्रश्न निर्माण होणार आहे. पिंपरी चिंचवडच्या अधिकाऱ्यांनी त्यांना हे सगळे डावलून कसं काय प्रमाणपत्र दिलं आधीची चौकशी न करता यांनी तीन तीन पत्ते दाखवले या प्रमाणपत्रासाठी. त्यामुळे त्यांचं एकूणच आय एसच्या परीक्षेला जे काही माहिती दिली त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि आता अर्थातच त्यांचं त्यांना जरी चौकशीसाठी बोलवलं असलं तरी हा प्रकार पाहता त्यांना पुन्हा I S ठेवणं किंवा या नोकरीमध्ये सरकारी नोकरीमध्ये ठेवणं योग्य होणार नाही. हे खरं तर हे जे काही झालेलं आहे हे फौजदारी पात्र गुन्हे आहेत, त्याच्यामुळे पोलिसांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे.
Thank you.
Sir, खरं तर या